नमस्कार मित्रांनो, प्रथम भाषा मराठी या चॅनेलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्या देशभक्तीवर आधारित सुंदर आणि प्रेरणादायी चारोळ्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चारोळ्या आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. केसरी पेपर चालवून जनतेला केलं जागी, टिळकांच्या शब्दांनीच क्रांतीची लाट उसळली. भीती न वाटता सत्यासाठी त्यांनी मते मांडली, त्यांच्या लेखणीनेच स्वातंत्र्याची मशाल पेटवली. स्वराज्य हा माझा हक्क हे टिळकांनी ठामपणे सांगितलं. त्यांच्या विचारांनीच देशाचं नशीब उजळलं. केसरीने लिहिलं सत्य, जनतेला केलं जागी. टिळकांच्या लेखनानेच जनता लढण्यास सज्ज झाली. स्वराज्याचा मंत्र दिला, स्वाभिमान जागवला. त्यांच्या संघर्षानेच नवक्रांतीची दिशा मिळाली. धैर्य, ज्ञान आणि देशभक्ती सगळी होती त्यांच्यात. टिळकासारखा नेता व्हावा हीच प्रार्थना देशाच्या प्रत्येक युवात. त्याग, संघर्ष, नेतृत्व हे गुण होते त्यांच्या स्वभावात. त्यांच्या विचारांची चळवळ पेटली होती घराघरात. स्वराज्य म्हणजे काय हे टिळकांनीच आम्हाला शिकवलं. हक्कासाठी लढा द्यावा हे त्यांच्या विचारांनीच समजावलं. टिळक म्हणजे प्रबळ विचार, त्यांनी उघडलं स्वातंत्र्याचं द्वार. त्यांच्या आठवणी आजही ताज्या, देशभक्तीचे ते खरे राजा. टिळक होते देशभक्त महान, शिकवले त्यांनी ज्ञानाचं स्थान. शब्दांनी पेटला होता देश, त्यांचं जीवनच होतं खरोखर विशेष. शिकवण दिली त्यांनी ज्ञानाची, भिंत तोडली गुलामीच्या त्रासाची. टिळकांसारखा नेता होतो एकदाच, त्यांचं नाव घेतलं की येतो जोश खास. केसरीतून जेव्हा शब्द पेटले, शत्रूंचेही मन थरथरले. स्वाभिमानाचे टिळक होते रूप, देशभक्तीची सजली गाथा अनुरूप. जर तुम्हाला आमच्या या सुंदर आणि प्रेरणादायी चारोळ्या आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला आणखी चांगलं लिहायला प्रोत्साहन देतं. मराठीचा अभिमान जपा आणि प्रोत्साहनासाठी साथ द्या. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.